परभणी शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाच्या उद्देशिकेच्या विटंबनेप्रकरणी गुन्हेगारांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नावे देण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष डॉक्टर संघरत्न गायकवाड, महिला शहर जिल्हाध्यक्षा सुरेखाताई पाटील, डॉक्टर उत्तमराव सोनकांबळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधानाच्या पुस्तकाची प्रतिकृतीचं विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली आहे, त्याची मोडतोड करण्यात आली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. त्या नराधमाला त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने पकडलेलं आहे, परंतु आमचं असं म्हणणं आहे की त्याच्या पाठीमागली जी ताकद आहे, जे शक्ती आहे ते समोर आली पाहिजे. प्रत्येक वेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे विटंबना असो, संविधानाचे विटंबना असो, अशा नराधमाला त्या ठिकाणी माथुपुरी समजल्या जातं, त्या ठिकाणी मनोरुग्ण समजल्या जातं. हे प्रत्येक वेळेस मनोरुग्णच कसा बाबासाहेबाच्या पुतळ्यावरती जातो, मनोरुग्णालाच कसं ते बाबासाहेबाचं संविधान समजते, बाकी पुतळ्यावरती जायला त्याला मनोरुग्णाला कळत नाही, ह्याचाच आम्हाला आश्चर्य ह्या ठिकाणी वाटते. म्हणून या प्रवृत्तीला आपण ठेचून काढला पाहिजे. प्रशासनाने या ठिकाणी कडक कायदा केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत असो, संविधानाच्या बाबतीत असो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कोणी अपशब्द अवमान करण्याचा कोणी प्रयत्न केला असेल, अशा व्यक्तीला कडकातली कडक कठोर कायदा कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाच्या वतीनं प्रशासनाला या ठिकाणी मागणी आहे.
जे परभणी येथे जे प्रकरण झालेलं आहे, त्या माथेफिरूने जे प्रकरण केलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांच्या जवळ जे संविधान वगैरे त्यांनी फाडलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. म्हणजे त्या जे तो व्यक्ती आहे ना, त्यांना अतिशय कठोरातली कठोर कारवाई व्हावी आणि पुढील त्याला शासन एकदम असं पुढील जे कोणी या यानंतर जे व्यक्ती असं हे करेल ना, जे असे गैरप्रकार करेल ना, त्यांच्यावर सुद्धा जाब बसायला पाहिजेत आणि आयु भविष्यात पुढे कधीही कोणीही असं प्रकरण नाही करायला पाहिजे.
दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे एका मातेपरू जाती समाजकंटकांनी त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा पुतळ्याच्या समोरील जी संविधान उद्देशिका होती त्या उद्देशिकेचं जाणीवपूर्वक म्हणावं की काय मातेपूर्वक काय पागल म्हणून त्यांनी जी कृती केली, त्या ठिकाणी त्याचं पुतळ्याचं विटंबना करण्याचा जो प्रयत्न केला प्रयत्न केला आणि त्यामध्ये आमच्या सर्व बौद्ध समाजाचे असो किंवा इतर जो बाबासाहेबांना मानणारा जो कोणी वर्ग आहे यांच्या भावना दुखावल्या गेल्यात. त्यानिमित्तानं आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा नांदेडच्या वतीने अजितदादा पवार या गटाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी येऊन संबंधित कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये सांगितलं की भाऊ जो कोणी मातेफिरू आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच विनंती केली.